सडेतोड पत्रकारितेची बुलंद तोफ. Jay Baba, खबरों में आगे, खबरों के पीछे. थोरातांची संभाव्य सेटलमेंट, कानडे समर्थकांच्या उतरणार का गळी की ओगलेंचा जाणार राजकीय बळी? Jay Baba न्यूजचा पडद्याआडचा स्पेशल रिपोर्ट. श्रीरामपूरच्या राजकारणात एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी न सोडलेले माजी आमदार भानुदास मुरकुटे आणि स्वर्गीय जयंतराव ससाणे हे दोन्ही गट अशोक कारखान्याच्या निवडणुकीच्या तोंडावर सहमती करत एकत्र आले. तुम्हाला अशोक कारखाना तर आम्हाला नगरपालिका असे सूत्र पडद्यामागे ठरून ज्येष्ठ माजी आमदार भानुदास मुरकुटे आणि स्वर्गीय ससाणे यांचे चिरंजीव करण ससाणे त्यानंतर जिल्हा बँक आणि बाजार समितीत एकत्रित काम करताना दिसत आहे. ही पार्श्वभूमी सांगण्याचे कारण एवढेच की आता विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागायला काही दिवस बाकी आहेत. विद्यमान आमदार लहू कानडे या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारीसाठी प्रमुख दावेदार आहे. परंतु कानडे यांची कार्यपद्धती मान्य नसल्याने ते निष्क्रिय लोकप्रतिनिधी आहेत असे म्हणत त्यांच्या उमेदवारीला प्रखर विरोध दर्शवत हेमंत ओगले यांच्यासाठी काँग्रेसकडे उमेदवारीसाठी आग्रह धरलेला आहे. कानडेंनी सावता सुभा मांडल्याने ससाणे समर्थकांना त्यांना धडा शिकवायचा आहे. तर आपल्या कामाच्या माध्यमातून 5 वर्ष जोडलेली कार्यकर्ते आणि लोक यांच्या जीवावर जनता पुन्हा एकदा आपल्याला निवडून देईल अशी खात्री कानडे यांना आहे. या सर्व पार्श्वभूमीवर सर्वात कळीचा मुद्दा आहे तो आगामी नगरपालिका निवडणुका. कारण ससाणे गटाचे मूळ लक्ष हे पालिका आहे. मुरकुटेंशी युती करताना त्यांनी पालिका आम्हाला, कारखाना तुम्हाला अशीच सेटलमेंट केल्याचे सर्वश्रुत आहे. आताही कानडेंचा त्यांना राग इतर कारणाने असला तरी पालिका हेही त्यामागचे मूळ कारण असू शकते. पालिकेतील काँग्रेसचे सुमारे 10 ते 12 नगरसेवक जे पूर्वी ससाणेंकडे होते ते आज कानडेंबरोबर आहे. आगामी पालिका निवडणुकीत त्यांना काँग्रेसकडून उमेदवारी पाहिजे आहे. ससाणेंच्या गोटातला आमदार झाला म्हणजेच ओगले आमदार झाले तर कानडेंकडे आलेल्या या नगरसेवकांना काँग्रेसची उमेदवारी मिळणे अडचणीचे होईल. त्यासाठी काँग्रेसचे आमदार हे पुन्हा लहू कानडेच व्हावेत हा या 10-12 नगरसेवकांचा प्रयत्न आहे. परंतु कानडे पुन्हा आमदार झाले तर पालिका निवडणुकीत उमेदवारी वाटपात कानडे यांचा मोठा अडसर ठरू शकतो हे ससाणे गट जाणून आहे. म्हणूनच त्यांना कानडेंना विरोध असण्याचेही हेही एक मुख्य कारण आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात हे श्रीरामपुरात पडद्याआड सुरू असलेले हे सर्व राजकारण जाणून असावेत, म्हणूनच त्यांनी सध्या दोघांनाही टोकाची टीका टाळण्याचा सल्ला दिल्याचे समजते.
उमेदवारी देण्याच्या शेवटच्या टप्प्यात कदाचित थोरात पुन्हा एकदा आमदार लहू कानडे आणि ससाने समर्थक यांच्या समेट घडून आणण्याचा जोरदार प्रयत्न करतील. कदाचित या जोरदार सेटलमेंटच्या चर्चेमध्ये कानडे यांना आमदारकी तर ससाने यांना पालिका असे ठरू शकते. त्यावर काथ्याकूट होऊन कदाचित या सूत्रावर जर एकमत झाले तर मात्र काँग्रेसकडून इच्छुक असणाऱ्या हेमंत ओगले यांचे काय हा प्रश्न उपस्थित राहणार आहे. कारण सध्या तरी ससाने गटाकडे पालिकेची सत्ता मिळवण्याशिवाय दुसरे काहीच राजकीय टार्गेट असू शकत नाही. नव्हे तर पालिका हीच त्यांची राजकीय ध्येय असावी, ही लपून राहिलेली नाही. शिवाय काँग्रेसच्या विरोधात गेलं तर पालिकेच्या राजकारणात परंपरागत मतदानापासून वंचित राहावे लागेल, याचीही भीती ससाने गटाला भेडसावत असेल. त्यामुळे कानडेंना टोकाचा विरोध करून आगामी पालिका निवडणुकीसाठी आपल्यासाठी सोयीचा प्लॅटफॉर्म करून घेण्याचाही डाव असला तरी त्यात नवल वाटायला नको. काँग्रेस सोडायची पण नाही, काँग्रेसचे परंपरागत मतदारही सोडायचे नाही, पालिकेची सत्ता मिळवायची. हे करत असताना आपल्याच मर्जीप्रमाणे काँग्रेसचे उमेदवार कसे देता येईल हा त्यामागचा हेतू असू शकतो. कदाचित आमदार कानडे यांना ही निवडणूक अधिक अडचणीची करून घेण्यापेक्षा सोयीची करण्याकडे कल असेल. त्यामुळे जर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी कानडे व ससाने यांच्यात समझोता घडवून आणला तर तो समझोता तुम्हाला आमदारकी, यांना ससाने पालिका असा कदाचित असू शकतो. हा समझोता आज कानड्यांसाठीही फायद्याचा आहे आणि उद्या ससानेंसाठीही तो फायद्याचा ठरू शकतो. असे गृहीत धरून जर या दोन गटात येत्या 15 दिवसात सहमती झाली तर मात्र गेल्या 17 वर्षापासून श्रीरामपुरात आमदार होण्यासाठी ठाण मांडून बसलेले आणि गेल्या काही महिन्यांपासून मतदारसंघ पिंजून काढणारे हेमंत ओगले यांचा राजकीय बळी या काँग्रेसच्या स्थानिक सत्ता स्पर्धेत जाणार तर नाही ना, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत असून निवडणूक विधानसभेची असली तरी पालिकेच्या राजकारणाची होणारी पडद्यामागची सेटलमेंट हीच या निवडणुकीत कळीचा मुद्दा ठरू शकतो. Jay Baba special report, जे असेल तेच दिसेल.